नमस्ते मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जावो, तुमच्या मनातली प्रत्येक इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, उद्याचा हा दिवस एक स्पेशल दिवस असणार आहे. हा मुहूर्त जो बनतो तो 18 वर्षांनंतर जुळून आलेला योग आहे. त्यामुळे उद्याचा हा 9 सप्टेंबरचा दिवस खूप स्पेशल असणार आहे आणि त्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा मैत्रिणींनो, उद्या आहे 9 सप्टेंबर आणि महिनासुद्धा 9वा आहे आणि 2025 यांची बेरीजसुद्धा 9च होते. म्हणजेच 2 + 0 + 2 + 5 असं मिळून आपण बेरीज जरी केली तर एकूण त्याची बेरीज 9च होते. म्हणजेच 9 तारीख, 9वा महिना आणि एकूण 2025 वर्षाची बेरीज पण 9 होते. तब्बल 18 वर्षांनी हा दुर्मिळ योग जुळून आलेला आहे आणि या योगाचा आपल्याला पुरेपूर फायदा जो आहे तो घ्यायचा आहे. तब्बल 18 वर्षांनंतर असे पोर्टल जे आहे ते ब्रह्मांडामध्ये तयार झालेले आहे. या दिवशी तुम्ही जे काही उपाय करता तर त्यांचा आपल्याला प्रचंड लाभ जो आहे तो होत असतो. आपल्या आयुष्यातील सर्व इच्छा, मनोकामना ज्या आहेत त्या पूर्ण होणार आहेत. आपण ब्रह्मांडाकडे जे काही मागतो तर ते आपल्याला 100% मिळत असते. तो जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय जो तुम्ही आहे तो उद्याच्या दिवशी म्हणजेच मंगळवारी 9 तारखेला तुम्हाला करायचा आहे. तर नक्कीच तुमच्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत त्या दूर होऊन तुमची प्रत्येक इच्छा, तुमच्या मनातली प्रत्येक ज्याही तुमच्या आयुष्यातल्या समस्या असतील त्या नक्कीच सुटून जाणार आहेत आणि तुमच्या मनातल्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होणार आहेत. जर भरपूर दिवसांपासून तुमच्या मनात एखादी इच्छा आहे, मग तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीची आहे, धनप्राप्तीची आहे किंवा मुलांच्या प्रगतीबद्दलची आहे, कर्जमुक्तीबद्दल आहे किंवा एखादं नवीन घर आपण खरेदी करावं त्याबद्दलची असेल, जी काही तुमच्या कठीणातली कठीण इच्छा आहे, शारीरिक, मानसिक किंवा प्रत्येक इच्छा आहे तर ती या उपायाने 100% पूर्ण होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, तुम्हाला मंगळवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळ वगैरे करून आपल्या देवाऱ्यातल्या देवांची विधिवत पूजा करायची आहे. घरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला एकतर सकाळी 9 वाजता किंवा मग संध्याकाळी 9 वाजता करायचा आहे. तर पहिला उपाय बघा, तुम्हाला एक लिंबू घ्यायचा आहे. हा लिंबू तुम्ही फ्रेश घ्यायचा आहे, फ्रीजमध्ये ठेवलेला वगैरे नाही. तर बाजारातून विकत लिंबू आणून फ्रेश लिंबूचा हा उपाय करायचा आहे. एक लिंबू घ्यायचा, त्याच्यावर तुम्हाला लाल किंवा हिरव्या पेनने किंवा स्केच पेनने तुम्हाला 999 असा म्हणजे 999 हा नंबर लिहायचा आहे लाल किंवा हिरव्या पेनने. त्याच्यासमोर तुम्हाला मेणबत्ती लावायची आहे किंवा मातीची जी पंती असते ती लावायची आहे. तिच्यामध्ये गाईचं तूप घालायचं आहे आणि गाईच्या तुपाचा तुम्हाला दिवा लावायचा आहे. आणि जो लिंबू तुम्ही त्याच्यावर 999 हा जो नंबर लिहिला आहे तो लिंबू तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि तुमच्या मनातली जीही काही इच्छा असेल 1, 2, 3 अशा 3 इच्छांपर्यंत तुम्ही बोलायच्या आहेत. काहीही तुमच्या मनातली जी इच्छा असेल, आपल्या मुलांच्या प्रगतीची असेल किंवा आपल्या पतीच्या बिझनेसबद्दलची असेल किंवा नोकरीमध्ये चांगली प्रगती व्हावी त्या संबंधीची असेल, अशा कमीत कमी 3 इच्छा तुम्ही बोलायच्या आहेत आणि त्या पूर्ण होण्याबद्दल आपण ब्रह्मांडाकडे प्रार्थना करायची आहे. आणि असं बोलून झाल्यानंतर 999 माझी इच्छा पूर्ण झाली असं पॉझिटिव्ह बोलायचं आहे आणि असं म्हणत तुम्ही 9 वेळेस हे वाक्य तुम्हाला रिपीट करायचं आहे. कोणतं वाक्य? 999 माझी इच्छा पूर्ण झाली असं हे वाक्य तुम्हाला 9 वेळेस म्हणायचं आहे. अशा पद्धतीने हा पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. खूप सोपा उपाय आहे हा. आणि तो लिंबू रात्रभर तुम्ही तसाच आहे त्या जागेवर ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तो लिंबू तुम्हाला एक तर तुमच्या घराजवळ कोणतं झाड असेल तर त्या झाडाखाली जमिनीमध्ये पुरून द्यायचा आहे किंवा मग जर पाणी असेल तर पाण्यामध्ये वाहून द्यायचा आहे. आणि दुसरा उपाय बघा, तुम्हाला 9 तमालपत्र घ्यायचे आहेत. तमालपत्र म्हणजेच तेजपत्ता आपण ज्याला म्हणतो. 9 तेजपत्ते घ्यायचे आहेत, तेही फ्रेश घ्यायचे आहेत, कुठेही फाटलेले किंवा तुटलेले तेजपत्ता तुम्हाला घ्यायचा नाही आहे. आणि 9 लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा पण कुठेही तुटलेल्या किंवा अर्धवट घ्यायच्या नाही आहेत. फूल असलेली लवंग तुम्हाला 9 घ्यायच्या आहेत आणि 9 तमालपत्र घ्यायचे आहेत. आणि प्रत्येक तमालपत्रावर तुमची इच्छा लिहायची असेल. इच्छा बघा, तुम्हाला जर एकच इच्छा असेल तुमची तर एकच इच्छा तुम्ही 9 पानांवर लिहू शकता, 9 तेजपत्त्यांवर, किंवा वेगवेगळ्या जर तुमच्या इच्छा असतील तर प्रत्येक तमालपत्रावर वेगवेगळी इच्छा तुम्ही लिहू शकता. नोकरी संबंधीची असेल, आपल्या मुलाबाळांची असेल किंवा आपल्या आरोग्य संबंधाची असेल. समजा तुमचं आरोग्य ठीक नसेल तर तुमची तब्येत बिघडत असेल सारखी किंवा तुम्हाला काही तब्येतीसंबंधीच्या काही समस्या असतील तर तुम्हाला पॉझिटिव्ह लिहायचं आहे, निगेटिव्ह नाही लिहायचं. बघा, लिहिताना असं लिहायचं की माझं आरोग्य खूप उत्तम आहे असं तुम्हाला लिहायचं आहे. असं नाही लिहायचं की माझी तब्येत बरी नाही आहे आणि देवा मला ठीक कर. पॉझिटिव्ह वाईब्स आपल्याला त्यात लिहायचे असतात. माझी तब्येत खूप उत्तम आहे असं लिहायचं आहे.
जर तुम्हाला मुलांची प्रगती करायची असेल तर माझ्या मुलांची खूप प्रगती झालेली आहे किंवा माझ्या घरामध्ये खूप पैसा आलेला आहे किंवा माझ्या पतीच्या नोकरीमध्ये खूप उन्नती झाली किंवा पदोन्नती झालेली आहे, असं पॉझिटिव्ह आपल्याला त्या पानांवर आपल्याला लिहायचं आहे. नंतर ज्या लवंगा आपण घेतलेल्या आहेत त्या पानांवर एक एक लवंग आपल्याला खोचायचे आहे. फूल वरती राहील अशा पद्धतीने ती लवंग खोचायची. 9 पानांना 9 लवंगा खोचायच्या आहेत आणि 9 पानांवर आपल्या 9 इच्छा आपल्याला लिहायच्या आहेत. आणि त्यानंतर तुमच्या ज्याही इच्छा असतील त्या म्हणत एक एक पान घेऊन नंतर तुम्ही जो दिवा आपण पेटवलेला आहे गाईच्या तुपाचा किंवा मेणबत्ती लावायची आहे आणि त्याच्यासमोर आपल्याला हे करायचं आहे. त्यानंतर एक एक पान तुम्हाला दिव्यावर धरून जाळायचं आहे. जाळताना म्हणायचं आहे की 999 माझी इच्छा पूर्ण झाली आहे किंवा त्या पानावर जे आपण इच्छा लिहिलेली असेल ती इच्छा माझी पूर्ण झालेली आहे असं म्हणत म्हणत तुम्हाला एक एक पान जे तमालपत्र आहे ते जाळायचं आहे. आणि त्या पानाची जी ही राख असेल ती आपल्याला एका प्लेटमध्ये जमा करायची आहे. ती दिव्यावर पडू द्यायची नाही. एक एक पत्ता तुम्हाला जाळायचा आणि हातामध्ये प्लेट ठेवायची, त्याच्यामध्ये तिचे जी राख असेल ती आपल्याला प्लेटमध्ये जमा करायची आहे. अशा प्रकारे 9 पानं तुम्हाला जे तमालपत्र आहे ते दिव्यावर धरून जाळायचे आहेत आणि आपली मनातली जी ही इच्छा आहे ती बोलायची आहे आणि 999 माझी इच्छा पूर्ण झाली असं आपल्याला म्हणत म्हणत 9 जे आपण तमालपत्र घेतलेली आहेत ती जाळायची आहेत. नंतर ती जमा केलेली राख एका प्लेटमध्ये जी आपण जमा केली आहे ती दोघी हातांमध्ये घ्यायची आणि तिला अशा पद्धतीने फूक मारायची की ती जी आपली राख आहे ती वरती उडेल. अशा पद्धतीने तिला फूक मारायची आणि 999 माझी मनातली इच्छा जी आहे ती पूर्ण झालेली आहे. हे ब्रह्मांडा, हे universe, तुझे मी मनापासून आभार मानते किंवा thank you universe, thank you universe असं म्हणत म्हणत आपल्याला ती राख उडवायची आहे. अशा पद्धतीने हे उपाय आपण मंगळवारच्या दिवशी करायचे आहेत. आणि हा उपाय तुम्हाला मंगळवारी सकाळी 9 वाजता किंवा सायंकाळी 9 वाजता म्हणजे रात्री 9 वाजता किंवा सकाळी 9 वाजता सुरू करायचा आहे आणि 9 वाजून 9 मिनिटांपर्यंतच तो झाला पाहिजे. असा या उपाय करण्याचा टाईम आहे. तर सकाळी 9 किंवा रात्री 9 अशा वेळेत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.